लग्नानंतरचे प्रेम, लेखिका सौ स्वाती पाटील, भाग नऊ. मागील भागात आपण पाहिले की चल कर लग्न माझ्याशी, बघतेच मी माझ्याशी लग्न करून तू खरोखर सुखी राहू शकतोस का? श्रुती मनातच म्हणाली. आता पुढे. राघवेंद्र आपला मित्र राजेंद्रकडे गेले. राजेंद्र म्हणाले, अरे दोस्ता, एवढ्या दिवसांनी कसं जमलं तुझं माझ्याकडे येणं? ये चल चहा घे, तुझी आवडती अद्रकवाली चाय. राघवेंद्र हसून म्हणाले, अरे वा, किती दिवसांनी तुझ्या हातचा चहा मिळतो आहे. दोघेही बागेत बसून चहा पितात आणि इकडच्या तिकडच्या बिझनेस संबंधी, नोकरीबद्दल सगळ्याच गप्पा करतात. राघवेंद्र विषय काढतात, हे बघ दोस्ता, आपण लहानपणापासूनच एकत्र आहोत आणि आता आपल्या कामधंद्यानिमित्त आपल्यात थोडा दुरावा निर्माण झाला, भेटीगाठी कमी झाल्या, तर त्या भेटीगाठी, तो दुरावा अजून जवळ आणण्यासाठी आपण एक करायचं का? राजेंद्र म्हणाले, बोल ना, तू तोंडातून शब्द काढला आणि मी ऐकलं नाही असं कधी झालं का? लहानपणापासून आपली पक्की यारी आहे. राघवेंद्र म्हणाले, हो रे दोस्ता, माहीत आहे मला, म्हणूनच तर एक आस घेऊन आलो तुझ्यापुढे. राजेंद्र म्हणाले, आस घेऊन? असं काय बोलतो आहेस? तू एवढा बिझनेसमॅन आणि मी एक छोटासा सरकारी नोकर, आणि तू माझ्याकडे आस घेऊन येशील? असं नको बोलूस, हक्काने सांग काय ते स्पष्ट. आजपर्यंत तू असं कधी बोलला नाहीस आणि आज. राजेंद्र म्हणाले. राघवेंद्रला माहीत होतं की आपल्या मुलीबद्दल श्रीकांतला सगळं माहीत असेल. तिचा स्वभाव, तिचं अल्लड वागणं आणि त्या अल्लड वागण्यापायी तिची झालेली फसगत हे त्याने आपल्या बापाला सांगितलं असेल, म्हणून कसं काय बोलायचं तेच त्यांना कळत नव्हतं. मित्र जरी होता तरी आपल्या मुलाची काळजी तोही करणारच ना. म्हणून डायरेक्ट कसं सांगावं हा संभ्रम राघवेंद्रला वाटत होता. पण श्रीकांतने आपल्या बापाला श्रुतीबद्दल काही सांगितलेलं नव्हतं. पण राघवेंद्रला तसं वाटलं होतं, म्हणून तो हिंमत करून म्हणाला, तू आजपर्यंत माझा मित्र होता, आता ही मैत्री नात्यात बदलशील म्हणजे थोडं स्पष्ट सांगतो, रागवू नकोस. माझी मुलगी तुझ्या घरची सून करून घेशील? मला माहीत आहे माझी मुलगी थोडी अल्लड स्वभावाची असल्यामुळे तिच्याकडून चुका होतात आणि एकुलते एक अपत्य असल्यामुळे आमच्या जास्त लाडामुळे ती थोडी हट्टी खोडकरसुद्धा आहे. मात्र तिचं मन खूप चांगलं आहे. संस्कार तिचे माझेच आहेत. तिच्या रक्तात नक्कीच चांगले गुण आहेत आणि आपला श्रीकांत हा तिला चांगला ओळखतो. खरंच तुझासुद्धा एकुलता एकच मुलगा आहे श्रीकांत, पण तू खूप चांगलं वळण लावलं तुझ्या मुलाला. बिना आईचं घडवलं. माझं थोडं लक्ष नव्हतं मुलीकडे, फक्त एकुलती एक मुलगी म्हणून तिचे लाडच करत गेलो आणि तिला हवं नको ते पटकन तिच्यासमोर हजर करत गेलो. त्यामुळेच ती थोडी लाडावली आहे, बस दुसरं काही नाही. आणि हे तुला सगळं माहीत असावं म्हणून मी सांगितलं. नंतर मी तुला फसवलं असं तुला वाटेल म्हणून अगोदरच सगळं सांगून टाकलं. तू आणि तुझा मुलगा तुम्ही दोघेही विचार करा आणि खरोखर तुमची इच्छा असेल तर डायरेक्ट घरी या माझ्या मुलीचा हात मागण्यासाठी. पण हे लक्षात असू दे की मी गॅरंटी देतो, माझी मुलगी खूप चांगली आहे, तिचं मन शुद्ध आहे, तिचा स्वभाव थोडा नादान आहे, बस. ते हात जोडत म्हणाले. राजेंद्रने त्यांच्या हाताला पकडले आणि त्यांना मिठी मारली. अरे दोस्ता, दोस्त म्हणतोस आणि हात का जोडतो? तुझ्या घरी एक कन्यारत्न जन्माला आलेलं आहे म्हणजे तू खरोखर श्रीमंत माणूस आहे आणि ते कन्यारत्न तू मला दान करणार आहेस माझ्या मुलासाठी. त्यापेक्षा भाग्यवान गोष्ट माझ्यासाठी कुठली असेल बरं? मी ती आनंदाने स्वीकारेल. माझा तुझ्या मुलीवर नाही, तुझ्यावर विश्वास आहे. ती तुझी मुलगी आहे, बस हेच मला पुरेसं आहे तिला सून करून घेण्यासाठी. आणि माझ्या श्रीला मी समजावून सांगेन, तो माझ्या शब्दाबाहेर कधीच जात नाही. I promise you, येत्या रविवारी मी माझ्या श्रीला घेऊन माझ्या होणाऱ्या सुनेचा हात मागण्यासाठी तुझ्या घरी येतो. मग तर झालं, राजेंद्र म्हणाले. राघवेंद्रच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने मित्राला मिठी मारली. Thank you मित्रा. माझी मुलगी म्हणजे आम्हा दोघांचा जीव की प्राण आहे. ती तुझ्या घरी खूप सुरक्षित आणि चांगली राहील हे मला पूर्ण खात्री आहे. आणि तू ती सून म्हणून स्वीकारली त्यामुळे मी आज खूप आनंदी झालो आहे. मला श्रीकांतवर पूर्ण विश्वास आहे. श्रुतीला तोच एक उत्कृष्ट लाईफ पार्टनर आहे आणि माझ्यासाठी जावई नाही, मुलगा असेल तो, राघवेंद्र म्हणाले. राजेंद्र म्हणाले, हो रे मित्रा, मी काय तुला आजच ओळखतो आहे का?
असं म्हणून दोघांनी एकमेकांना मिठी मारली आणि निरोप घेऊन श्रुतीचे वडील घरी निघून गेले. थोड्या वेळाने श्रीकांत घरी आला. घरी आल्याबरोबर राजेंद्रने त्याला जेवण दिले. दोघे बापलेक जेवायला बसले आणि ते त्याच्याशी चर्चा करू लागले. श्रीकांत, आता काही नाही, तुझं लग्न लवकरच करायचं. तू कुठे मुलगी शोधली आहे का ते मला सांग, राजेंद्र म्हणाले. श्रीकांत हसून म्हणाला, नाही हो बाबा, मला मुलगी शोधायला वेळच कुठे आहे आणि माझ्या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही असताना मी कशाला मुलगी शोधत बसू? तुम्ही आहात ना माझ्यासाठी मुलगी शोधायला. राजेंद्र म्हणाले, ओके, तर मी तुझ्यासाठी मुलगी शोधली आहे आणि येत्या रविवारी आपल्याला मुलगी बघायला जायचं आहे. ते ऐकून श्रीकांत उडालाच. त्याला मनातही नव्हतं की आपले बाबा एकदमच असा बॉम्ब टाकतील ते. ते नेहमीच सुनबाई घरात आणू, तुझं लग्न करू असं म्हणत असतात, आताही असंच म्हणत असतील असं त्याला वाटलं. श्रीकांत म्हणाला, डायरेक्ट मुलगी बघायला? राजेंद्र म्हणाले, हो, आणि ती मुलगी कोण आहे तुला माहीत आहे का? तू बघशील तर तुला नक्की आवडेल. मला माहीत आहे तुझी पसंत, म्हणूनच तर मी डायरेक्ट हो सांगितलं. श्रीकांत उत्तरादाखल त्याच्या बाबांकडे आश्चर्याने पाहू लागला. राजेंद्र म्हणाले, अरे आपल्या राघवेंद्र काकांची मुलगी श्रुती आहे ना माहीत तुला? ओळखतो ना तू? श्रीकांतचा घास तिथेच थांबला. अरे ही सायको वेडपट मुलगी माझ्या गळ्यात बांधली जाते आहे. मात्र लगेच त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्याला तिचा चेहरा, तिचं बोलणं, त्या रात्रीचं तिचं वागणं, तिचं निरागस मन सगळं आठवलं. तो मनात म्हणाला, थोडी सायको आहे, वेडपट आहे, अल्लड आहे, पण वाईट नाहीये, खूप गोड आहे आणि अशा सायकोला वठणीवर आणण्यातच तर खरी मज्जा आहे. गुड. श्रीकांत स्वतःशीच हसला. राजेंद्र त्याच्या चेहऱ्याचं निरीक्षण करत होते. त्याच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून त्यांच्याही चेहऱ्यावर स्माईल आली आणि म्हणाले, आवडते ना? मला माहीत होतं तुला नक्की आवडणार म्हणून. श्रीकांत त्याच्या बाबांकडे पाहून म्हणाला, अरे बाबा, मी तर काहीच बोललो नाही अजून.
राजेंद्र हसून त्याच्या खांद्यावर प्रेमाने थोपटत म्हणाले, अरे बाळा, मी तुला लहानपणापासून ओळखतो. तू काहीच न बोलता तुझे डोळे, तुझा चेहरा हेच सगळं बोलतात आणि मी ओळखतो सगळं तुझ्या मनातलं. त्याप्रमाणेच आताही ओळखलं. श्रीकांत लाजला आणि दोघेही बापलेक खळखळून हसले. राजेंद्र आपल्या मुलाला म्हणाले, अरे बेटा, तू लहान होतास तोवर ठीक आहे, पण आता मोठा झाला, तरुण झालास आणि तरुण मुलगा आपल्या बापाचा मित्र असतो. मित्रासारखं सगळं शेअर करत जा. तू तुझ्या मनातलं असं मनात ठेवत नको जाऊ. श्रीकांत हसत म्हणाला, हो बाबा, नक्कीच. पण मी शेअर करण्याआधीच तुम्ही सगळं ओळखता, मग काय अजून परत शेअर करू? राजेंद्र म्हणाले, बरं चल, पुढच्या रविवारी आपल्याला जायचं आहे म्हणून सुनेला शगुनसाठी काही वस्तू खरेदी कराव्या लागतील. तू ते तुझ्या शेजारच्या दीदीला सगळं विचारून घे. तिचा पण नुकताच साखरपुडा झाला आहे ना, तिला सगळं माहीत असेल. श्रीकांत हसत मान डोलवतो. चला, श्रीकांतसारख्या साध्या सरळ माणसाच्या गळ्यात श्रुतीसारखी अल्लड, खोडकर, नाकावर राग असलेली मुलगी पडणार आहे. दोघांची जोडी कशी जमेल बघू पुढच्या भागात. मात्र कमेंट्स देत चला आणि श्रुती श्रीकांतच्या लग्नाला तुम्हाला आत्तापासून आमंत्रण, नक्की हजर राहा. भेटू लवकरच नवीन भागासह. पण तुम्ही लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरले नाही ना? मी आठवण करून दिली आहे तर आता आढेवेढे न घेता लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.